काल ज्या प्रकारे सडन प्रोव्होकेशन लाडक्या बहिणींच्या सन्मानार्थ, लाडक्या बहिणींच्या संरक्षणार्थ अशा साटांना त्यांची अंडी करावी करण्यात आली. काल ज्या प्रकारे आपण माध्यमांनी दाखवलं, लाडक्या बहिणींना अत्याचार करायला निघालेल्या साटांची अंडी काल करण्यात आली. आणि हे आपण दाखवत असताना आपल्या समक्ष या सगळ्या बाबी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होऊन याव्यात हा उद्देश होता. कारण आम्ही प्रसिद्धीला हपापलेली माणसं नाहीत आणि म्हणून त्या लाडक्या बहिणी कोण, महाराष्ट्राला प्रश्न पडलेला असेल, हे साठ कोणत्या लाडक्या बहिणींना त्रास देत आहेत, त्यापैकी जातीचा उल्लेख करू नये, परंतु आपल्या माहितीस तो सांगायचं. पहिली लाडकी बहीण मराठा समाजाची आहे, पहिली लाडकी बहीण मराठा समाजाची आहे, अविवाहित आहे, ती कर्मचारी आहे. कशा प्रकारे त्रास मध्य मध्य रात्रीपर्यंत कशा प्रकारे.